आंबेगाव तालुक्यातील साकोरे म्हाळुंगे पडोळ येथे गुरुवार दिनांक तीन रोजी दुपारी अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या तसेच काही गावांनी गारा पडल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले चास येथे जोरदार पावसाची हजेरी लावल्याने रस्त्यावर पाणी साचले होते अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची धांदल उडाली अवकाळी पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे चास कडेवाडी ठाकरवाडी साकोरे म्हाळुंगे पडोळ आदी गावात शेताच्या बांधावर आरण लावून शेतकऱ्यांनी साठवणूक केलेले कांदे अवकाळी पावसाने भिजले आंबा पिकाचे काही प्रमाणात नुकसान झाले असून आंब्याच्या झाडाखाली सडा पडला आहे तसेच काही शेतकऱ्यांचे बाजरी पीक कलंडले आहे टोमॅटो कांदा फ्लावर कलिंगड तसेच भाजीपाला वर्गीय पिकांना पावसाचा तडाखा बसला म्हळगे पडोळ परिसरात काही प्रमाणात गारा झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले महसूल विभागाने पंचनामा करावा अशी मागणी जलसंपदा विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी गणपतराव गोडकर यांनी केली आहे वीटभट्टी चालकांचेही अवकाळी पावसात नुकसान झाले झालेला पाऊस सर्वच पिकांना तोटा देणारा असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले पावसामुळे ऊस पिकातही पाणी साचल्याने ऊस तोडणीला व्यत्यय आल्याचे ऊस तोडणी कामगारांनी सांगितले